आनंदी, ताई वगैरे तयार झाल्या का?
ताई माहीत नाही अजून तयार झाले का नाही. होणार तो होता तयार झाल्या का नाही का माहीत अजून. प्रेमदादा झाले का तयार?
हो हो, तेही झाले, तयार झाले. जगदीश भाऊजी?
ते तर आहेतच नाही. ताईला सकाळीच हॉस्पिटलमधून फोन आला, म्हणे एमर्जन्सी आहे म्हणे, तर एमर्जन्सीमध्ये ताईला बोलवलं.
अरे मग आता आपलं जायचं कसं? ते नाही चालत आहे का कोर्टात नाही?
आता ताईचं काही नक्की नाही, आजचा ऑफ होता ताईचा, पण तरी एमर्जन्सीमध्ये फोन आला तर ताईला जावं लागलं हॉस्पिटलमध्ये. ताईचं तसंच आहे, ताईला कधी बी हॉस्पिटलमध्ये जावं लागतं एमर्जन्सीमध्ये. आता माहिती आनंदी अशी कशी बोलू राहिली होतो, ताईचं तर कामच आहे ना ते. ताईले लोकांचे जीव वाचवा लागतात म्हटलं. कधी एमर्जन्सी पडली, अर्ध्या रात्री बी एमर्जन्सी पडली, ताईला जावंच लागते फोन आला तर हॉस्पिटलमधून. हो ताई, माहीत आहे मला. मग अशी कशी म्हणून राहिली तू? ताईचं कामच आहे ते, ताईची ड्युटी आहे. हो ताई.
ताई तुम्ही झाले का तयार?
हो तयार झाली मी.
का हो ताई, जगदीश भाऊजी तर आले नाही अजून, आपल्याला उशीर व्हायला झाले, मग आता कसं?
नाही नाही, काही वेळ नाही झाला अजून, टाईम आहे ना, टाईम आहे.
आनंदी, फोन लाव बरं जगदीश भाऊजीले, कधी येतात विचार.
हो, माझ्या फोन मा रूममध्ये आहे, राहू दे, मीच लावतो फोन. लावा बरं ते, लावा बरं. हॅलो, हां भाऊजी.
अरे वहिनी बोला ना.
भाऊजी तुम्ही चालले ना कोर्टात नाही?
हो हो वहिनी, जायचं तर आहे.
जायचं आहे म्हणजे तुम्ही फ्री नाही झाले का अजून?
हो हो, फ्री झालोच म्हणा मी, बस थोडंसं काम राहिलेलं आहे, बस येतोच मी.
या म्हटलं लवकर, उशीर उरायला.
एक काम करा वहिनी, आनंदीले म्हणा मोहिनी वहिनी संग चालली जाय म्हणा, मी डायरेक्ट कोर्टामध्ये येईन.
तुम्ही डायरेक्ट हॉस्पिटलमधून कोर्टात येसाल का?
हो हो वहिनी, डायरेक्ट मी कोर्टात येईन, तुम्ही लोक चालले जा, माही काही वाट नका पाहू, तुम्ही चालले जा.
मग तुम्ही घरी नाही येसाल का कपडे वगैरे चेंज करायला?
एक चाबी आहे ना माझ्याजवळ, मी येईन घरी, कपडे चेंज करीन आणि तुरंतमध्ये येऊन जाईन मग कोर्टात नाही.
बरं तर मग आनंदीले मोहिनीसोबत पाठवून देऊ का मग कोर्टात नाही?
हो हो वहिनी, माही वाट नका पाहू म्हणा, तुम्ही निघून जा, मी येतो.
बरं बरं, फ्री झाल्याबरोबर या.
हो हो वहिनी, येतो येतो.
बरं ठीक आहे, तर मग ठेवतो मग फोन.
हो वहिनी ठेवा.
काय म्हणत आहेत ताई ते? अरे भाऊजी अशी म्हणत आहे, माही काही वाट नका पाहू म्हणते, तुम्ही लोक कोर्टात नाही चालले जा. हां भाऊजी येतील मागून. मॅम मागून कधी येतील तर मग येतो म्हणतात ते, तुम्ही नाही का म्हणते.
ताई तुम्ही निघा म्हणजे तुम्ही नाही राहिले का?
माय काय काम आहे हो तिथं? मी नाही येत. नाही ताई, कंचन म्हणत होती म्हणे ताईले पण घेऊन येशील म्हणे. एवढ्या लोकांचं काय काम आहे तिथं? आहे ना तुम्ही लोक, हां माय काय काम आहे?
पण ताई कंचनला खराब वाटन ना.
अरे तुम्ही लोक कोर्टात नाही जा, मी अक्षयच्या घरी जातो. म्हणजे की तुम्ही लोक येसान का नाही तर मग गृहप्रवेशची तयारी गियारी करा नाही लागेल का तिथं, तर मग मी घरी थांबतो. कसं रंजना काकू बी येईन कोर्टात नाही, शांता काकू बी येईन कोर्टात नाही, घरी कोण थांबन मग? मग तिकून आल्यावर तिचा गृहप्रवेश बी करावा लागेल ना कंचनचा, तर मग कोण ना कोणी पाहिजे का नाही? तर मग मी घरी थांबन आणि गृहप्रवेशची तयारी करन, तुम्ही जा कोर्टात नाही. काकू किती एकटी सांभाळन, हां काय काय सांभाळन? लोकायला माहिती आहे ते कोर्ट मॅरेज करत आहे, तर काकूची इथं काही पाहुणे घेऊन काही आलेले नाही आहे. डायरेक्ट डायरेक्ट रिसेप्शन देतील म्हणे, रिसेप्शनचा कार्यक्रम ठेवलेला आहे तर. म्हणून आता घरी कोणी आहे नाही त्याच्या, आणि कंचन येणार तर गृहप्रवेश नाही करावं लागेल का तिचा नवनवीनचा? म्हणून म्हटलं मी घरी थांबतो त्याच्या आणि तुम्ही लोक मग कोर्टात नाही चालले जासान सगळेजण. प्रेमभाऊजी कुठे आहेत? प्रेमभाऊजीसोबत चालले जा.
बस ते बाहेर गेलेले आहे 5 मिनिटासाठी, येतातच ते.
बस प्रेमभाऊजी आले की तुम्ही निघून जा आणि मी चालली, मी अक्षयच्या इथं जातो.
सध्याच चालल्या का?
आता घरची कामं चाललेलं आहे, आता तुम्ही लोक कोर्टात नाही चालले असाल, मी एकटी काय करू घरी, मी निघून जातो आताच. बरं मग ताई, तेही बरोबर आहे म्हणा तुमचं, घरी कोणी ना कोणी लागत नाही का? काकू एकटी काय काय करत, हां सो एक तर काकूला सुचत नाही काही, म्हणून म्हटलं मी ताईला मदत करायला थांबतो म्हटलं घरी. घरी बिले कामं असेल ना ताईच्या, गृहप्रवेशची तयारी करणं, स्वयंपाक पाणी हे ते, मी मदत करू लागतो, तुम्ही लोक जा.
बरं ठीक आहे ताई, हे बी बरोबर आहे तुमचं.
मी चालली आता काकूच्या घरी. हां तुम्ही सांभाळून घ्या, घराला टाला गेला बरोबर लावसान. जगदीशजी घरी येतो म्हणे का? हो येईन ना, कपडे बदलायला येईन ना घरी. मग चाबी?
अरे हो आहे ना, जगदीश भाऊजीजवळ एक्स्ट्राची चाबी आहे, ते पाहत बसतील ताईचं, तुम्ही निघा.
हो प्रेमजी आले तसेच आम्ही निघतो मग.
बरं तुम्ही जासान आणि सर्व दरवाजे गिरवाजे बंद करून जासान बरोबर. मी चालली मग, मी चालली अक्षयच्या घरी.
हो ताई.
मोहिनी ताई, प्रेमदादा कधी येते तर?
काय जुनं बाई, कधी येतात आणि कधी नाही तर 5 मिनिटाचं म्हणून गेले, 5 मिनिटाचं म्हणून गेले आणि अर्धा तास झाला जाईल, आले नाहीत ते अजून.
मग दादाला फोन लावा ना, विचारा कुठं आहे तर, उशीर झाला म्हणा.
बरं बरं, प्रेमजीला फोन लावतो, विचारतो कुठं आहे तर बोलवतो लवकर घरी.
मग नाही तर काय, तेच म्हणली मग मी. का हो रोहिणी, तुला माहीत आहे का आज अक्षयची कोर्ट मॅरेज आहे ना? अक्षयनं कालच मला फोन करून बोलवलं होतं व, हां सांगितलं होतं त्यानं मला. झाले पाहिजे होतं आपण ना, नाही का? हो अक्षयची आज कोर्ट मॅरेज आहे, आपण झाले तर पाहिजे होतं, पण आता जाऊ दे, नाही गेलो तर नाही गेलो. रिसेप्शन आहे म्हणते ना, रिसेप्शन देणार आहे ना तो, कोर्ट मॅरेज करू राहिला तर मोठं रिसेप्शन देणार आहे, तर रिसेप्शनमध्ये चाललो जाऊ आपण सर्वजण, नाही का रोहिणी? बाई माझ्या डोकं दुखू राहिलं, मी चालली माझ्या रूममध्ये आराम करायला. रोहिणी माहीत आहे मला, माहीत आहे तुझं डोकं काऊन दुखत आहे सर, माहीत आहे मला. काय माहीत आहे बाई तुले? तुला काय वाटते मला काहीच माहीत नाही? तुझी बहीण मी, तुला लहानपणापासून मीनं वागवलेलं आहे, आईनं कमी वागवलेलं आहे, मीनं तुला जास्त वागवलेलं आहे, मला माहीत आहे, मला सर्व माहीत आहे मला. तुला काय वाटते तुला मला काही सांगितलं नाही, तुम्हाला काहीच माहीत नाही राहील, मला सर्व माहीत आहे. तुझी मोठी बहीण आहे मी, हां मला काही माहीत नाही राहील का? सर्व माहीत आहे मला. रोहिणी तुला एक गोष्ट सांगू का? ॲक्शन का तू माहीत सांग ना बाई. जो आपला भूतकाळ असते का नाही तो माणसानं विसरून झाले पाहिजे आणि नवीन जो आपला भविष्यकाळ येणार आहे त्याच्यापर्यंत विचार करायला पाहिजे. भूतकाळात जे झालं ते झालं, हां आता नवीन नवीन एक सुरुवात करायला पाहिजे माणसानं. माझ्यासोबत काय काय नाही झालेलं आहे, हां मी ते सर्व विसरून नवीन सुरुवात करायचा प्रयत्न करूच राहिली ना, हां करूच राहिली का नाही? हां तुझ्यासमोर तुम्ही उदाहरण आहो एक. म्हणून जर आपण भूतकाळाच्या बाऱ्यात जर विचार करत राहिलो ना तर आपला भविष्यकाळ खराब होते. म्हणून माणसानं भूतकाळ हमेशा विसरून जावं. हां जे खराब झालं, काय झालं काय नाही आपल्यासोबत ते विसरून एक नवीन सुरुवात करायला पाहिजे. आता तर तुझ्या जीवनाची नवीन सुरुवात होणार आहे. तुझे लग्न पक्कं झालेलं आहे, एवढा चांगला तुला नवरा भेटलेला आहे, हां समोर तुझे लग्न होईन, लेकरं होतीन, बाकरं होतीन, हां तुझ्या संसार होईन. जर तू मागच्या गोष्टी घेऊन बसशील ना मग काही खरं नाही आहे. जे झालं गेलं ते सर्व पार पडलं, आता एक नवीन सुरुवात कर आणि मागच्या गोष्टी सर्व भुलून जाय, सर्व विसरून जाय. जे आपलं कधी होतं नाही, ज्याच्यावर कधी आपला हक्क होता नाही, त्या गोष्टीवर आपलं मन जाळून त्याच्यावरात विचार करून काही फायदा नाही आहे, काहीच फायदा नाही. हां ते फक्त आपल्याला दुःख देऊ शकते, बाकी काही नाही. जे आपलं आहे, जे आपल्या हक्काचं आहे त्याच्यावर लक्ष दे. जे कधी आपलं होतच नाही, हां त्याच्या इकडे लक्ष देऊन काय फायदा, काय फायदा? असं मन दुखून मन नाराज करून काही फायदा नाही. माणसानं जीवनात खुश राहिलं पाहिजे. आपल्याला देवाने ही जिंदगी दिली, आपण ती जिंदगी अशी नाही वाया गमवायला पाहिजे. माझ्यासंग असं झालं, माझ्यासंग तसं झालं. आपण ना चांगले कार्य करायला पाहिजे, हां जिंदगीत खुश राहिले पाहिजे. आपल्यामुळे कोणाचं चांगलं झालं पाहिजे, हां आपल्यामुळे कोणाचं वाईट नाही झालं पाहिजे, आपण कोणाचं वाईट नाही केलं पाहिजे. ह्या गोष्टीची हमेशा माणसानं जाणीव ठेवायला पाहिजे. तुला तर काही समजून सांगायची गरज नाही, तू तशीच खूप समजदार पोरगी आहेस, म्हणून अशी नाराज नको हो. झालं गेलं ते पार पडलं. ज्याच्यावर तू हक्कच नव्हता, हां त्याच्यावरात नाराज होऊन मन दुखून काय फायदा? ज्याच्यावर तू हक्क आहे ना त्याच्यावरात विचार कर आता.
बापा बापा बाई, तू तर लय हुशार झाली. हां, लय मोठ्या मोठ्या गोष्टी करू राहिली. मला माहीतच नव्हतं माई बहीण एवढी समजदार आहे म्हणून. रोहिणी, वेळ जे असते ना माणसाला बदलून देत असते आणि वेळ माणसाला खूप काही शिकून जात असते. मायाहून तो वेळ गेलेला आहे म्हणून मी तुला सांगू राहिली. तुला समजलं ना मला काय सांगायचं आहे तुला तर? हां, समजली ना तू? हो बाई हो, सर समजली मी आता, सर समजली. हां, तुले मला काय सांगायचं आहे ते सर समजली मी. तेच तर म्हटलं मी ना, मला माहीत आहे ना माई बहीण लय हुशार आहे म्हणून. माई बहीण सर्व समजून घेईन, समजदार आहे माई बहीणले, माहीत आहे मला. रोहिणी, तुझ्यावर खरं मला खूप गर्व आहे, खूप गर्व आहे तुझ्यावर बाई. पहिले नव्हतं तुझ्यावर गर्व मला, हां आता तुझ्यावर लय गर्व आहे मला. मला खरंच खूप चांगलं वाटते की माई बहीण एवढी चांगली आहे. माझ्या बहिणीचे खूप चांगले विचार आहे आणि एवढी माई बहीण सहनशील आहे. हां, मला खूप चांगलं वाटलं बाई. मी लकी आहे, तू माई बहीण आहेस. <laughs> जाऊ दे, एवढी चण्याच्या झाडावर नको चढू मला. नाही बाई, मी खरं सांगत आहो. तू ना आज माझे डोळेच खोलून दिले. मी म्हणत होती की माझा जो पास्ट आहे मी भुलून गेलेली आहे, मी भुलून गेली. पण जेव्हा मला माहीत पडलं की <laughs> कसंच सांगू आता, काही सांगू नको, सर माहीत आहे मला, सर माहीत आहे, राहू दे आता. विसरली ना तू, सर्व विसरली ना, तुझ्या भूतकाळ सर्व विसरली ना. आता फक्त आपल्या फ्युचरवर ध्यान दे बस. हो बाई, मी माया पास्ट होता ना तो सर्व विसरली, फक्त आता माया माया फ्युचरवर ध्यान आहे बस. हेच ऐकायचं होतं मला. मला माहीत आहे माझी बहीण लय स्ट्रॉंग आहे. आणि जाऊ दे, कोर्टच मॅरेज करू आणि तो आपण कोर्टात नाही गेलो तर नाही गेलो कोर्ट मॅरेजसाठी. आता रिसेप्शन देणार आहे ना, रिसेप्शनमध्ये जाऊ, ठीक आहे? हो बाई, रिसेप्शनमध्ये जाऊ. रिसेप्शनमध्ये कोणता ड्रेस घालणार मी? तू टेन्शन नको घेऊ, आपण जाऊ ना, जाऊ. तू यासाठी मस्त ड्रेस घेऊ, माझ्यासाठी मस्त साडी घेऊ. लय दिवस झाले मी बी साडी घेतली नाही माझ्यासाठी. हां, तुला बी मस्त एक ड्रेस घेऊन देतो मी. हां, आज संध्याकाळी जाऊ आपण. हां बरं बाई. पण अक्षय म्हणत बाई नाही आली म्हणा. आणि जाऊ दे, कोर्ट मॅरेजच करत आहे ना, रिसेप्शन दिन ना मोठं, रिसेप्शनमध्ये चाललं जाऊ. हो बाई.
रोहिणी, तू याच्यात तयारच नाही झाली का?
काय सगळी तयार झाली का म्हणजे?
पण तुला कोर्टात नाही जायचं का? आज अक्षयची कोर्ट मॅरेज नाही का?
बापा बापा, मावर तुम्ही जबरदस्ती करू नका. तुम्हाला माहीत होतं ना मी कोर्ट मॅरेजच्या खिलाफमध्ये या म्हणून. या लग्नाच्या खिलाफ नव्हती मी. हां हां, मी लग्नाच्या खिलाफ बिलकुल नव्हती. मी ना म्हटलं तपासांच्या पोरीसंग लग्न करतो, तपासांच्या पोरीसंग लग्न कर, पण चांगलं थाटामाटात लग्न कर म्हटलं होतं त्याला. त्यानं मग ऐकलं का? एक नाही ऐकली त्यानं माई. तो म्हणे मला कोर्ट मॅरेज करायचं आहे, कोर्ट मॅरेज करायचं आहे. म्हटलं कर बापा कर, म्हटलं कोर्ट मॅरेज, पण कोर्ट मॅरेजला मी येणार नाही. ही अपेक्षा मापासून ठेवू नका की तो कोर्ट मॅरेज करीन मग खिलाफमध्ये करीन आणि मी त्याच्या कोर्ट मॅरेजमध्ये जाईन म्हणून. आता तुम्ही सारे लोकांची मर्जी आहे, त्या पोराची मर्जी आहे, तर तुमची मर्जी तुम्ही करा. मला काही घेणं देणं नाही, मी काही येणार नाही.
आरामानं बोल ना, अक्षय ऐकून घेईन ना.
ऐकू द्या ना त्याला, ऐकू द्या. मला सध्या सपशेल सांगू राहिली मी, सपशेल येणार नाही.
जीत नको करू, त्या पोराला काय वाटन, काय वाटन त्याले?
काय वाटन म्हणजे मला काय वाटत आहे हा विचार केला का त्यानं? हां, मी त्याला काय वाटते हा विचार करू, मला कसं वाटन हा विचार केला का त्या पोरानं? एक बार बी मा विचार केला का? गावात नाही अजून बी बाया म्हटलं खुसूर फुसूर खुसूर फुसूर करू राहिल्या, पैसे वाचवासाठी कोर्ट मॅरेज करू राहिली, पैसे वाचवासाठी कोर्ट मॅरेज करू राहिली. हां, माई किती नामुष्य झाली गावात नाही. लोकं म्हणते फक्त अशीच दाखवते म्हणते, दिखावा एवढा काही नाही आहे म्हणते, तिच्याजवळ एक नंबरची कंजूस आहे म्हणते. मला कंजूस देखील म्हणून राहिले लोकं. तुम्हाला काय आहे?
आता हा टाइम त्या गोष्टी करायचा आहे का? हां, काय दिमागात फरक गिरक पडला का तू या? हां, काही डोक्या गिक्यावर पडली होती का तू? तर दिमागात फरक पडला का?
हा पाय बापा, मा सांगा तुम्ही काही जास्त भनभन करू नका. हां, बिलकुल माझं भनभन करायचं नाही.
काय भनभन करू राहिलो मी? फक्त एवढं म्हणून राहिलो तुला, तयारी कर आणि चाल. तू तर तेही नाही म्हणून राहिली.
जबरदस्ती आहे का मावर? जबरदस्ती आहे का?
काय झालं हो रंजना? हां, दोघं जण काय बडबड करू राहिले? आजचा दिवस तर सोडून देते बडबड करायला. सारे दिवस तुम्ही दोघं नवरा बायकोसाठी सारखे आहे बापा. हां, सारखेच आहे. कधी तुमच्या दोघांची खिटपीट खिटपीट चालूच असते. आता सून येईन तर सुनीसमोर बी असेच करसान का बापा तुम्ही? हां, काय म्हणून ते पोरगी नवीन सूनवाई येणार आहे तुमच्या घरामध्ये आणि तुमचे काय भांडणं लावले तुम्ही ना?
वहिनी, मी भांडण नाही लावलं. इले समजून सांगा तुम्ही, समजून सांगा थोडंसं.
काय समजून सांगा? काय झालं रंजना, काय केलं तू ना? बाई, मी ना काही नाही केलं. मग भाऊजी कोणाशी बोलू राहिले? विचारा त्यालेच. काय झालं भाऊजी?
वहिनी, तुम्हीच सांगा बा इले आता समजून, तुम्हीच सांगा. काय म्हणते माहिती आहे काय? म्हणते की मी नाही येत म्हणते, तो कोर्ट मॅरेज करू आला, मग खिलाफमध्ये कोर्ट मॅरेज करू आला म्हणते. मी नाही म्हटलं होतं म्हणते त्याला कोर्ट मॅरेज करायला. मी चांगलं थाटामाटात लग्न करायला म्हटलं होतं म्हणे, आणि हा याच्या मनानं करू आला म्हणते, त्याला याच्या मनानं करू द्या. हां, मी नाही येत म्हणते, कोर्टात नाही येत म्हणते मी.
नाही येत तर राहू द्या ना. हे नाही आले तिच्याच्यानं लग्न नाही अडत काही. तीन साक्षीदार भेटले की झालं, त्याचं लग्न होऊन जाते. हां, कोणाची मर्जी असो नसो. हां, ते दोघंजणं आता बालिक आहेत, ते कोणाही संग लग्न करू शकतात आणि कसंही लग्न करू शकतात, त्याची मर्जी आहे. हे नाही आली तर लग्न रुकणार नाही आहे, लग्न तर होणारच आहे. माहीत आहे मला, माहीत आहे. मी नाही आली तर लग्न नाही रुकत, माहीत आहे मला.
वहिनी, समजून सांगा बा तुम्ही इले, लईनं माझा दिमाग खराब केलेला आहे. समजून सांगा बा तुम्ही, तुम्ही समजून सांगू शकता. तिच्या गोष्टी ऐकून तर माझा दिमाग आउट होते. मी चाललो बापा, इले सांगा तुम्ही समजून.
हो भाऊजी, सांगतो मी, समजून सांगतो. काय झालं रंजना? हां, तुझ्या पोराचं आज लग्न होणार आहे, कोर्ट मॅरेज होणार आहे. कोर्ट मॅरेज हो का चांगलं थाटामाटात लग्न हो, त्याचं लग्न तर होणारच आहे ना. त्याच्यासाठी आज खूप मोठा दिवस आहे, त्याच्या आयुष्याची आज सुरुवात होणार आहे. आणि तू असं तोंड फुगून बसशील, अशी रागानं बसशील तर काय वाटन त्या पोराले? त्या पोराच्या मनावर काय बितन? हा विचार केला तू ना? हां, विचार केला? झालं गेलं पार पडलं, गोष्टी भुलून झाले पाहिजे. आपल्या लेकराची खुशी ज्याच्यात आहे त्याच्यात आपली खुशी. हां, असं करायला पाहिजे बा. तू म्हणता की नाही मी नाही येत आणि त्यानं मा पसंत नाही केलं आणि असं नाही केलं आणि तसं नाही केलं. लोकं काय म्हणतील, लोकं असं म्हणतील, लोकं तसं म्हणतील. लोकांचा काय विचार करतो तू? जर तुला चांगलं बी लग्न केलं असतं ना तर लोकांना 100% सांगतो मी नाव ठेवलं असतं. असंही करू राहिले तर लोकं नाव ठेवू राहिले, तसंही केलं तर नाव ठेवतात, असंही केलं तर नाव ठेवतात. मग आपल्या मनानं करायला पाहिजे, आपल्या पोराच्या मर्जीनं करायला पाहिजे. ज्याच्यात आपल्या पोराची मर्जी आहे, ज्याच्यात आपला पोरगा खुश आहे ते तुला करायला पाहिजे. का लोकांचा विचार करू राहिली? का गरज आहे लोकांचा विचार करायचा? लोक आपल्या घरी खायला आणून टाकतात की म्हणतात नाही नाही बापा तुम्ही लय दिवसाची उपाशी आहे, घ्या बरं हे घ्या, हां खाऊन घ्या तुम्ही. असं कोणी म्हणत असते का? नाव सर ठेवत असतात. हां, सरेच लोक नाव ठेवतात, पुरा जमाना नाव ठेवते. पण काही करायचं असलं ना तर कोणी करायला नसते, फक्त नाव ठेवायला सरे असतात, करायला कोणी नसते. म्हटलं आपल्यालाच आपलं पा लागते ना, आपलंच आपल्याला करावं लागत असते. खरं तू अशी करशील बाई तर त्या पोराचं मन लागन का? हां, मन लागन का त्या पोराचं? ते सांग तुम्हाला. तुला लोकायचं घेणं देणं आहे का आपल्या पोराचं घेणं देणं आहे? लोकायचं काय आहे? लोकायचं बोलायचं काम आहे, लोकं बोलतातच, त्याचं काम त्याला करू द्यायचं, आपलं काम आपण करायचं. लोकायचं काय करावं लागते आपल्याला? जर लोकांच्या गोष्टी ऐकायला बसलो ना बाई, तुला खरोखरमध्ये सांगतो मी, काही खरं नाही आहे मग तुझ्या, काहीच खरं नाही आहे. लोकांचं बोलायचं काम आहे आणि आपलं काम आहे या कानानं ऐकायचं आणि या कानानं सोडून द्यायचं. लोकांवर काही जास्त लक्ष द्यायचं नाही आणि लोकांच्या गोष्टी काही ऐकायच्या नाही. लोकांचे काही कामधंदे नाही आहे, काही कामधंदे नाही आहे. याची गोष्ट त्याच्याजवळ, त्याची गोष्ट याच्याजवळ, हिनं असं केलं, तिनं तसं केलं, याच्या पोरानं असं केलं, त्याच्या पोरीनं तसं केलं, बस त्याच गोष्टी आहे. म्हणून तू ही गोष्ट तर म्हणूच नको. लोकं काय म्हणतील, लोकं आज म्हणतील उद्या भुलून जातील. पण तुझ्या पोरासाठी आजचा दिवस खूप महत्त्वपूर्ण आहे. तुझ्या पोरगा आजचा दिवस कधीच नाही भुलन, कारण की आज त्याचं लग्न होणार आहे. कोर्ट मॅरेज हो का थाटामाटात हो, पण आज त्याचं लग्न तर आहे ना. म्हणून तू लोकांचं सोड, आपल्या पोराचा विचार कर, त्याच्या खुशीमध्ये सामील हो. हां, त्याच्या खुशीमध्ये खुश होतो. तुला चांगलं वाटायला पाहिजे की मग पोरगा खुश आहे, मी खुश आहे, असं विचार करायला पाहिजे तुला. तर तू विचार करू राहिली लोकं काय म्हणतील, लोकं असे म्हणतील, लोकं तसे म्हणतील, लोकं मला असे म्हणून राहिले, लोकं मला तसे म्हणून राहिले. हां, काय करायला लागते तुला लोकांचं? आपल्या पोराचं घेणं देणं ठेव ना, लोकांचं काय घेणं देणं ठेवतं?
खरं बाई, तुम्ही तर 100 गोष्टीतली एक गोष्ट बोलल्या बा. मी ना लोकांचा विचार नाही करायला पाहिजे. लोक काय म्हणतील काय नाही म्हणतील, लोक आज म्हणतील उद्या भुलून जातील. मी ना मग पोराच्या बाऱ्यात विचार करायला पाहिजे आहे ना. त्याच्या खुशीमध्ये खुश राहिले पाहिजे, त्याच्या खुशीमध्ये सामील व्हायला पाहिजे तुला. हो रंजना, शांती बरोबर बोलत आहे. मी तुला तेच समजून सांगायचा प्रयत्न करू राहिली, तू काय ऐकून होती राहिली माया. शांती बरोबर म्हणताय, लोकांचा काय विचार करतो तू, आपल्या पोराचा विचार कर ना. हो आई, तेच म्हटलं मी ना रंजनाले, लोकांचा विचार नको करू, आपल्या पोराचा विचार कर. चुपचाप न जाय आपल्या पोरासोबत, त्याची मर्जी त्याच्यात आहे तर तू काय नाही नाही म्हणून राहिली. तो काही गलत करत आहे का? काही गलत नाही करत आहे, तो बरोबर करत आहे. आजकाल कोर्ट मॅरेज बी करतात लोक, खूप लोक कोर्ट मॅरेज करतात. काय आहे त्याच्यात नाही?
आई, मोठी आई, आजी तयार नाही झाली का तुम्ही अजून?
हो रे बापा, झाली ना तयार, ती माय तयार झाली.
आजी आणि तुम्ही?
मी काय रे बापा, मी नाही येत. मी नाही येत. आता सरच्या सरळ जातील तर घरी कोण नाही लागेल का बाप्पा? घरी नाही लागेल का कोणी? सरच्या सरळ जण आपण चाललं जाऊ तर घरी कोण नाही लागेल का? मी थांबतो घरी. बाई तुम्ही कोण नाही येत आहे तर? नाही हो नाही, मी नाही येत. घरादाराचं करा नाही लागेल का? ते नवीन सुनवारी आज आपल्या घरी येईन, तिचा गृहप्रवेश करायला लागेन, हे येते तर मग घरी कोणी पाहिजे नाही का? प्रियंका आहे ना, म्हणत होतं ना बाई तुम्ही की प्रियंका नाही येऊ राहिली म्हणून, विवांच्या ना विवान सतवते तर मग प्रियंका घरी थांबत आहे तर मग प्रियंका करेन ना, आपण चाललं जाऊ. नाही हो बाई, मा नातू काही करू देते का तिले? काही नाही करू देतो. हां, घरीच ते काम करू नाही देत तिले, इथं काय करू देत नाही बाई. हां, ते काही करू नाही शकत तो, काही पोरगा काही तिला काही करू नाही देत तिचा वाला. मीच थांबतो, मीच करतो.
नाही नाही मोठी आई, तुला चालाच लागन, चालाच लागन तुले.
नाही नाही रे बापा, मी नाही येत ना. आणि कोर्ट मॅरेज आहे बापा, एवढ्या लोकांचं काय काम आहे रे तिथं? काही काम आहे का? हां, तुझ्या मायचं काम आहे तर मायला घेऊन जा बापा. हां, माया काय माय राहू दे.
मोठी आई, तू बी माझी आईच आहे ना? हां, आईच आहे ना?
हाव रे, हां तुला काही मी ना परक समजलं का कधी? पण जास्त अधिकार तुझ्या तुझ्या मायचा आहे, त्या मायला घेऊन जा तू.
आईला तर घेऊनच चाललो ना, तू पण ये ना, दोघी पण या.
नाही नाही बाप्पा, घरी पाहिजे एक ना एक जण, मी थांबतो घरी. शांता काकू तुम्ही काय थांबता घरी? मी थांबतो घरी, मी करतो. नवरी आली घरी तर गृहप्रवेश मी करतो, तुम्ही जा, मी थांबतो घरी. आता माय तू तू नाही जाशील का? काकू एवढ्या लोकांचं काय काम आहे तिथं? हां, माझ्या घरून चालल्या ना, माझ्या दोन्ही देराण्या चालल्या ना, माय काय काम आहे तिथं? हां, मी थांबतो घरी, मी इथं गृहप्रवेशची तयारी करतो. पण बाई ना शांते, तुम्ही दोघी जणी जा, आम्ही दोघी जणी इथं सांभाळून घेतो. मी येऊन तिला मदत करायला, मी येऊ ना. आणि मग आपली प्रियंका बी आहे, तेही मदत करू लागते थोडीफार, मी मदत करू लागतो, रांगोळी गिंगोळी काढणं हे येते. हां, तर तुम्ही दोघी चालल्या जा, तुम्ही नका थांबू. हो काकू, बरोबर मला बोलत आहे जी, तुम्ही चालल्या जा काकू, आम्ही सांभाळून घेतो दोघी. बरं बापा, आता म्हणून राहिला एवढ्या तर.
भाऊजी कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. हां, आखरी झाली तुमची कोर्ट मॅरेज.
वहिनी thank you. अक्षय अभिनंदन, लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you दादा.
कंचन खुश आहे ना तू?
<laughs> हो आनंदी.
चला, लग्नाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं लग्न झालं, आता तुमच्या जीवनाचा नवीन अध्याय आजपासून सुरू. फक्त आता दोघं एकामेकाला समजून घ्या आणि सुख शांतीनं आपला समोरचा संसार सुरू करा. आता जसे चांगले आहे तसे आखरीपर्यंत चांगले राहा.
आता तुमचं लग्न झालं, आता एकामेकाला समजून घ्या आणि चांगल्यानं संसार करा बाप्पा सुखानं. बस. काय माय बाई, लग्न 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 झालं बाप्पा लग्न.
मी तर कोणाच्या कोर्ट मॅरेजमध्ये पहिल्यांदा आली बापा. पहिल्यांदा पाहिलं मी ना कोर्ट मॅरेज. नाही तर एवढे लग्न पाहिले मी ना, कोर्ट मॅरेज नव्हतं पाहिलं. आज पाहिलं बाप्पा कोर्ट मॅरेज.
दादा जाय कार काढ तू. अक्षय, वहिनीला घेऊन तुम्ही समोर वा कारमध्ये, मागच्या कारमध्ये आम्ही येतो. घरी आहे का कोणी स्वागतासाठी?
आहे ना हो, सुप्रियाताई थांबलेली आहे ना. सुप्रियाताई म्हणूनच तर नाही आली आपल्यासोबत, गृहप्रवेशसाठी थांबलेली आहे ना घरी.
आहे ना कोणी घरी?
हो, सुप्रियाताई आहे. मी काय म्हणतो बाबू जगदीश, पहिले आम्हाला जाऊ दे समोर. घरी जाऊन काही सुप्रियाला समजलं गिमजलं नसन तर मी जाऊन सांगतो. पहिल्या कारमध्ये आम्हाला जाऊ दे बाप्पा. मागून या मग तुम्ही नवरीन नवरदेवासोबत. पहिले मले आणि रंजनाला जाऊ द्या समोर.
बरं बरं काकू, ठीक आहे ठीक आहे. प्रेमजी, एक काम करू आपण, शांता काकू, रंजना काकू, काकाजी आणि तुम्ही आणि मी आपण समोरच्या कारमध्ये जाऊ. मग मागून आनंदी, अक्षय, कंचन आणि जगदीश भाऊजी येत बसन. पहिले आपण समोर निघून जाऊ.
बरं बरं, तसं करा मग.
चला काकू, चला आपण समोर जाऊ.
हो हो मायबी, चला चला.